Hello guys, welcome to my YouTube channel. I am Shrutika and I am vlogging today. आजचा व्लॉग आहे स्पेशल. ॲक्च्युली उद्या आहे पूजा सोसायटीमध्ये आणि तिथे लग्न तिथे लग्न आमचं रिसेंटली झालं आहे आणि नवीन लग्न असल्या कारणाने आम्हाला दोघांना मान दिलाय पूजेला बसण्याचा. सो त्याचीच तयारी आता चालली आहे, कारण उद्या आहे नैवेद्य. नैवेद्य दाखवावं लागेल देवाला, त्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्य आहे. आता मी परत पुरणपोळ्या करते. सो इकडे मागे मी पुरणाचं पीठ पुरण तयार करत ठेवलेलं आणि इकडे उद्यासाठी वाटण पाहिजे, त्यामुळे उद्या वाटणाची तयारी आतापासूनच करते, उद्याच्या वाटणाची तयारी. आणि आता इथे ना लाईट्स वगैरे सोडतात सोसायटीमध्ये. सी सी ह्या लाईट्स वगैरे सोडतात आता. आणि खाली आता सगळ्या महिला बायका वगैरे जाणार आहेत, रांगोळी वगैरे काढणार आहेत. सगळे पुरुष पण खालीच थांबलेत. आणि शशांक इकडे ना आपलं काय ते म्हणा गिफ्ट, म्हणजे सकाळी पूजा झाली ना की संध्याकाळी ते डान्स आणि संगीत वगैरे काय काय आहे त्याचं कॉम्पिटिशन आहे. सो त्याची तयारी आहे की बाबा कोण पहिले येईल त्याला गिफ्ट, म्हणजे प्रत्येकालाच गिफ्ट देणार काही ना काहीतरी, पण त्याच्यामध्ये पण असं कॉम्पिटिशन आहे. सो त्याचं गिफ्ट पॅक करतो, तुम्हाला दाखवते.
डान्स करणार आहे.
बापरे,
तुला कुठला गिफ्ट पाहिजे?
सी पॅकिंग चालले इकडे.
गिफ्ट पॅकिंग करतो मी.
कर कर,
श्रुतिका उद्या गाणं बोलणार आहे.
कोण बोलत आहे बघा, आले ब्लॉग करायला आले.
मी पण रांगोळी काढते, माझं रांगोळी काढताना मी यायला पाहिजे.
हो हो, येणार येणार. तुम्ही रांगोळी काढलात की नक्की याल. हाय घे, तुला व्लॉग मध्ये घेतलं म्हणजे तू बघशील माझा व्लॉग.
वो भी लेकिन पहले बता दो तो हम लोग अच्छे से तैयार होके आते हैं. हाँ, ब्लॉग बनाते समय अच्छे से, ऐसे टाइम पे नहीं होना चाहिए. अच्छे से रेडी होके आते हैं, फिर ब्लॉग बनाते हैं. अब उसमें आते अरे मैं थक गई हूँ यार.
आप रेडी हो, रेडी हो
तू मेहंदी काढणार आहे?
का? नाही हो नाही, आता झोप आली मला.
फोटो नाही काढणार. इंस्टेंटली मेहंदी है, फक्त पंधरा वीस मिनिटं. हाँ वो मस्त है, मेरे पास भी पड़ी है.
गाईज दमले मी, दमले, पाय दुखतोय माझे आता. आणि सकाळी मला म्हटले की सगळेजण की नऊला भटजी येणार आहे, नऊला तयारी राहा पाय नऊला तयारी नऊला तयारीत राहा. मला अजून आवरायचंय, मला मेकअप, साडी, हेअर सगळ्या गोष्टी आहेत. कसं करणार आहे मी नऊपर्यंत? आणि मला प्लस पुरणपोळी पण सकाळी उठून करायची आहे, त्यामुळे किती वाजता उठायचे? आणि अजूनपर्यंत ना ही लोकं इथली, ह्या सोसायटीतली लोकं झोपायलाच तयार नाही आहेत. सगळे जागे आहेत, सगळे नुसते लिफ्टने वरती खाली वरती खाली नुसती ये जाच करतायत. इकडे बाहेर रांगोळी चालू आहे आणि नाही आहे जागी आहे, येते येते. <laughs> तिकडे रांगोळी काढतात, मला बोलवतात, त्याच्यामुळे जाते मी आता. आणि म्हणजे पायाला दुखायला लागलेत, खरं सांगायचं तर खूप जास्त दुखत आहेत.
काय काकी छाप करताय?
Early the next morning.
पुरणपोळ्या चालल्या. Good morning guys. आणि आता आता पूजा आहे थोड्या वेळाने. पुरणपोळ्या नैवेद्य नैवेद्यासाठी पुरणपोळ्या चालल्या. आकार बघू नका, शेप बघू नका, shape doesn't matter, taste matters.
काही साडेआठ वाजलेत
हे करायला असं करायला
हां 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 हां
आणि सकाळ सकाळ पुरणपोळीचा बेत आहे. आम्हाला आता नऊ वाजता पूजेला बसायचं आहे.
तूप.
तुपातली प्युअर घी मधली.
हाय, मी अशी दिसते आणि माझा मेकअप इतका सुंदर झाला, इतका सुंदर झाला. लाईटमध्ये तुम्हाला एवढं व्यवस्थित दिसणार नाही, पण येस खूप छान मेकअप झाला आहे.
हा घे तुला, हा तुला
आणि ह्या साजमध्ये मी खूप छान दिसते. मम्मीचं ऑपरेशन झालं पाहिजे डोळ्याचं, म्हणून <laughs> मम्मी गॉगल लावून आहे आणि शशांक असं दिसतोय. <laughs> आता आम्ही जाते पूजेला, भटजीने आम्हाला खाली बोलवलं. सी माझा मेकअप.
विजयते गोपाल चूडामणी त्यांना हळद. एतत् फलताम्बूलं समर्पयामि. डोंबिवली नगरस्थित
ओके गाईज, मी ना उखाणा पाठ करते, कारण ना आता इथे समोर कपल बसलेत. सी ते कपल आहेत ना, त्यांचं होम होमाला बसलेत ते, त्यांच्या पदराची मी गाठ बांधली आणि आता ती गाठ सोडवायची, तेव्हा भटजी मला उखाणा म्हणायला सांगेल. सो मी उखाणाची तयारी करते. उखाणा असं असेल, मी प्रॅक्टिस करते तुमच्यासमोर. लक्ष्मीनारायणाच्या पायाशी सोन्या मोत्याच्या राशी, शशांकरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. आता हा मला तिथे आठवायला पाहिजे, <laughs> तिथे फंबल नको पडायला माझं. कशी दिसते जरा सांग मला.
सांगितलं ना मग अशी मस्त दिसते एकदम कडक. लक्ष्मीनारायण.
हो का? <laughs> लक्ष्मीनारायण.
तिन्ही ठिकाणी हळद कुंकू. बसायचं नाही ओढवायला.
हो.
हा, मोठ्या
लक्ष्मीनारायणांच्या पायांवर सोन्या मोत्याच्या राशी, शशांकरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी.
वा जगास.
काहीच एक उखाणा डन. आणि आता दुसरा उखाणा घ्यायचा आहे. दुसरं उखाणा मी तयार केलं.
बोला.
दारापुढे काढली रांगोळी आणि वरती लावले तोरण, शशांकरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेचे कारण. आता हे लक्षात राहू दे माझ्या.
Later that same evening.
Hello guys, good evening. आता ना आठ वाजलेत आणि मी तयार आहे. सी, ही साडी तुम्हाला आठवत असेल तर मी ठासणी होती माझी, त्यावेळेला मी नेसलेली आणि मी मेकअप वगैरे काही केलं नाही आहे, फक्त मी जस्ट टचअप केलं आहे. आणि आता मी चालले आहे खाली, कारण खाली आता म्हणजे संग कोण गाणं गाणार असेल, डान्स वगैरे सगळ्या त्या कॉम्पिटिशन आहे. कॉम्पिटिशन नाही म्हणता येणार, पण सगळ्यांना सरसकट बक्षीस आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की म्हणजे मला पण गायचं आहे, पण खूप दिवस कुठचं गाणं गायले नाही, त्याच्यामुळे प्रॅक्टिस नाही आहे एवढी. पण म्हणून मी प्रॅक्टिस करत होते. खाली प्रोग्राम सुरू झाला आहे. मी इथे थांबलेले खास प्रॅक्टिस करायला, कारण मग दिवसभर प्रॅक्टिस करायला टाईमच नाही मिळाला, कारण मी दुपारी पण झोपलेले. आता जाते खाली, तुम्हाला मी दाखवते प्रोग्राम कसा आहे तो. आणि शक्यतो मी हा व्हिडिओ जो मी सपोज गायले तर मी रीलला टाकेन, कारण इकडे कॉपीराईट येते ना, म्हणून.
झाला बस.
ना सगळ्या पंक्ती बसल्यात. सी, मी पण जेवणार आहे आता थोड्या वेळाने. गिफ्ट मिळाला, गिफ्ट, बक्षीस बक्षीस.
Early the next morning.
आणि फिनलँडला जायचंय, आणि फिनलँडला जायचे स्वप्न बघताय.
हा बस ये. बेकार थंडी आहे गाईस. सकाळी गुड मॉर्निंग. सकाळचे पाच चौपन्न झालेत आणि आम्ही ना सकाळी चार वाजता निघालोय. चार वाजता उठले मी, सव्वा चार साडेचारला आम्ही निघालोय अंघोळ न करता गावाला जायला. आणि या थंडी इतकी बेकार आहे, थंडी इतकी बेकार आहे. आणि बाईकवरून आम्ही जातोय, कारण कारने, माझ्या कारने ऑलरेडी सहा जण येणार आहेत. सहा जण एका कारमध्ये.
आणि आता मी बुर्जी पाव खायला थांबलो इथे. पण आज चालेल काय? उद आ- आ- हा उद्या उपवास आहे आमचा.
शनिवार आहे, उद्या उपवास आहे.
थंडी जाम आहे इथे. शनिवार नाही, रविवार आहे.
रविवार आहे.
हा, आज रविवार आहे.
हा, रविवार.
बेकार थंडी आहे. कसं आहे?
मस्त.
थंडी आहे.
Early the next morning.
Hello guys, मी आहे गावाला आणि अ, कालच मी आले. काल अ, तुम्हाला दिसले ना जे मी आम्ही दोघंजण बाईकवरून येत होतो, ते गावाला आलो, झोपले मी. मम्मी पप्पा मागून बा म्हणजे कारने आले. तिथून त्यांना माणगाववरून मी त्यांना दापोलीला सोडलं. परत तिथे जेवले थोडंसं दापोलीला आणि परत रिटर्न मी माणगावला आले. रात्री थोडे प्रोग्राम वगैरे होते ते बघितले आणि आज सकाळी मी रेडी झाले. सी मी अशी दिसते. मी साखरपुड्याची साडी घातले आणि नेसले आणि शशांकने संगीतचा आणि आम्ही दोघंजण रेडी आहोत अ, पूजेला. आणि सव्वीस जानेवारीची आज पूजा आहे आणि त्याचा मान आम्हाला मिळाला आहे. सो मी अशी दिसते. हा व्लॉग ना एकदम असा पूजा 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 असं होणार आहे. शी is happy for काहीतरी लिहिले, कोणीतरी कमेंट आले. ओके, हा व्लॉग ना एकदम पूजा पूजाचा होणार आहे, एकदम सत्यनारायण पूजा. दोन म्हणजे एक दिवस आड करून लगेच आम्ही दुसऱ्या अ, सत्यनारायणाच्या पूजेला बसतोय. मला उखाणं पाठ करावे लागतील परत एकदा, पण मला असं वाटतं मी आता जे घेतले तेच घेईन, कारण एवढे उखाणे माझ्या पाठ नाही होणार आणि मी खूप कन्फ्युज होईन त्याच्यामध्ये. आईला आजीनं लागलं. हा, इथे ना काय विषय माहितीये का, लकी ड्रॉ काढतात आणि ना त्याच्यामध्ये काय काय गिफ्ट लागतात ना त्याचे आपल्याला मिळते, आपल्याला मिळणार. आमचं नशीबच नाही तेवढं, आम्हाला काय लागलंच नाही, आमचं नशीबच नाही तेवढं. गाईज, आम्ही बाहेर आलोय आणि वडापाव खातोय मस्तपैकी गरम गरम. इकडे काढतोय वडापाव आणि आम्हाला देतात गरम गरम.
तू बाय.